इतिहास निर्माण करण्यासाठी प्रचंड संघर्ष करायला लागतो, जो छत्रपती शिवाजी महाराजांनी केला, जो महात्मा गांधींनी केला, या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याची स्थापना केली आणि इतिहास निर्माण केला. अहिल्यादेवींनी स्वराज्य निर्माण केलं आणि एक नवा इतिहास निर्माण केला. आज खटावमानच्या जनतेच्या आशीर्वादानं आम्ही हा इतिहास निर्माण केला आणि दुष्काळी माती म्हणून लागलेला कलंक आहे तो पुसण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि इतिहास आजपासून नाही, इतिहास पंधरा वर्षापासून लिहायला सुरुवात झालेली आहे. टप्प्या टप्प्यानं टप्प्या टप्प्यानं आम्ही दुष्काळाचा पराभव करतोय. टप्प्या टप्प्यानं आम्ही या मातीला लागलेला दुष्काळी कलंक आहे तो पुसण्याचा संकल्प करून काम करतोय. आणि आज माझा शब्द आहे, येणाऱ्या तीन वर्षामध्ये खटावमानच्या मातीचा दुष्काळी माती म्हणून लागलेला जो कलंक आहे तो पुसला जाईल आणि एक नवा इतिहास लिहिला जाईल. बागायती मान खटाव, पाणीदार मान खटाव, पाणीदार मान गंगा हा इतिहास लिहिला जाईल. भावना हीच आहे की गेल्या पंधरा वर्षापासून खटावमानच्या जनतेनं जे आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे केले आणि जे स्वप्न खटावमानच्या जनतेनं बघितलं होतं ते स्वप्न आज पूर्ण होतंय, याचा मला मनापासूनच आनंद आहे. आज आपण बघतो की गेल्या सहा महिन्यापूर्वी हे जे कटापूरचं पाणी आंधळी धरणात आलं आणि ते पाणी आंधळी धरणात आल्यानंतर आता आपण ते पाणी मान नदी प्रवाहित करण्याच्या दृष्टिकोनातनं आपण सोडलं. मान नदीवरचे जवळजवळ अठ्ठावीस एकोणतीस मोठे मोठे बंधारे भरून आज पाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाहताना आपण बघताय. खटावमानच्या जनतेच्या चेहऱ्यावरचा आनंद, खास करून नदीकाठच्या जनतेच्या चेहऱ्यावरचा आज जो आनंद आहे त्या आनंद बघताना खऱ्या अर्थानं माझी आमदारकी सार्थकी लागली अशा पद्धतीच्या भावना मनामध्ये निर्माण होतात. आपण पाहतो, जरी आज जयकुमार गोरे यांनी पाणी आणलं अशा पद्धतीच्या भावना लोकांच्या मध्ये असल्या तरी मी मनापासून आणि अगदी नम्रपणे सांगेन की हे पाणी आलं हे खटाव मानच्या जनतेचं आशीर्वादाचं पाणी आहे, खटाव मानच्या जनतेच्या पाठबळ चं पाणी आहे की जे पाठबळ गेल्या पंधरा वर्षापासून जनतेनं माझ्या पाठीशी उभं केलं. अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा लोकांनी मला आशीर्वाद दिले आणि त्या आशीर्वादाचा परिणाम आपण आज बघतोय. ज्या आशीर्वादातनं उतराई व्हावं म्हणून या पाण्याचा संघर्ष उभा केला आणि खटावमानच्या मातीला दुष्काळी माती म्हणून लागलेला कलंक आहे तो पुसण्याचा संकल्प केला आणि संकल्प पूर्तीच्या दिशेनं अंतिम काही दिवस राहिलेले आहेत. बऱ्याच अंशी आम्ही संकल्प पूर्ण पूर्णत्वाकडे नेला आहे आणि काही अंशी आता बत्तीस गावात आपण तीस दिवसात पाणी सोडणार आहे. उर्वरित जी गावं आहेत बेचाळीस गावच्या पाणी योजनेचं टेंभूचं भूमिपूजन आपण करतोय आणि जे औंध आणि जे कटापूर मधली काही गावं जी बिजोडीपासून पुढची तीस गावं आहेत याही गावाच्या योजना अंतिम टप्प्यामध्ये मंजुरीच्या आहेत. तर मला याचा आनंद आहे की दुष्काळ मुक्तीची लढाई अंतिम टप्प्यात येत असताना आता इथून पुढं ही शेवटची निवडणूक असेल की जी पाणी प्रश्नावर लढवली जाईल. इथून पुढची निवडणूक पाणी प्रश्नावर लढवली जाणार नाही असा पद्धतीचा संकल्प करून आपण पुढे चाललोय. खटावमानच्या मातीला इथून पुढे दुष्काळी माती म्हणायची हिंमत कुणाची होणार नाही. अनेक लोकांनी पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही. बारामती सारख्या राष्ट्रीय नेत्यांनी सांगितलं बारामतीच्या की पाणी नाहीच तर द्यायचं कुठनं. त्यांना माझा सवाल आहे, जर पाणी नव्हतंच तर हे पाठीमागं दिसतंय ते पाणी आलं कुठनं? आपली भावना प्रामाणिक नव्हती, आपल्याला ते पाणी द्यायचं नव्हतं. वीस वीस वर्ष खात्याचे मंत्री झाल्यानंतर सुद्धा पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही सांगणारे हेच लोक होते. त्या लोकांना माझा प्रश्न आहे की आता जे पाणी वाहतंय, जे उरमोडीच्या कॅनलमध्ये वाहतंय, जे आज जिहे कठापूरच्या कॅनलमधनं वाहतंय, आज हे मान नदीमध्ये वाहतंय, हे पाणी आहे कुठलं? त्यामुळं मान खटावच्या वाट्याचं अकराच्या अकरा टीएमसी पाणी उचलल्याचा आनंद आज मला आहे. त्यासोबत पाच नवीन पाच टीएमसी नवीन पाणी उपलब्ध केला याचाही मनापासून आनंद आहे. आणि ते पाच टीएमसी पाणी लोकांच्या पर्यंत पोहोचवलं की खटाव मानचा दुष्काळ संपला अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळे मला वाटत नाही की जगात माझा एवढा आनंदी कोण आहे. जो मान खटावच्या चे-, लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे, मान खटाव मधल्या माता भगिनींच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे, तो बघताना माझी आमदारकी सार्थकी लागली याचा आनंद या निमित्तानं मला होतो. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.